ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
सतीश सर यांचं, संजय सर यांचं स्वागत, गणेश सर यांचं स्वागत नंदू, गणेश माने सर यांचं स्वागत गौरव करेल. सतीश सर यांचं RD
हा, चला रेडी का सगळे?
Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Satish Sanket sir या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर आपणा उदंड आयुष्य लाभावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी विशेष मुलांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यानंतर साहसचे संस्थापक माननीय श्री संजय कांबळे सर यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.
मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभावं, जे स्वप्न ते पूर्ण व्हावे असे मी बाजूमंगलाच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपले मार्गदर्शक, आपले गॉडफादर सागर सर, निश्चितच जिथं कमी तिथं आम्ही, जिथं गरज तिथं आम्ही, या अनुषंगाने चालणारे व्यक्तिमत्व सागर सर आज आपल्या माध्यमातून संकेत सराचा वाढदिवस साहसमध्ये साजरा करून आपल्या आनंदामध्ये साहसला व सर्व मुलांना सहभागी केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. दिवसेंदिवस साहसची प्रगती होत आहे आणि जास्तीत जास्त मुलांची संख्याही वाढत आहे. आपल्या समाजामध्ये अनाशनिक चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण आणि चांगलं प्रशिक्षण देण्यासाठी हा उपक्रम आपण चालू केला. मागेही बोललो, पुन्हाही नेहमी बोलत असणार आहे की सातारा जिल्ह्यामध्ये एकमेव 18 वर्षील वरील मुलांसाठी सुरू असणारा आपले हे साहस फक्त एकमेव न राहता जास्तीत जास्त संस्था या मुलांसाठी कशी उभी राहतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. क्षमता एक 40-50 मुलांपर्यंत सीमित राहतील, पण संख्या मुलांची खूप आहे, पण त्यांना आधार नाहीये, त्यांच्यासाठी असा उपक्रम नाहीये. तर असे उपक्रम, असा आधार हे आपल्या सर्वांनी उभं केलं तर उभं राहणार आहे, नाहीतर एक व्यक्तीने विचार केला तर ते कधीच शक्य होणार नाही आणि ते यशस्वी होणार नाही आहे. पण आपल्या ह्या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपलं मोलाचं प्रेम, सहकार्य आणि मार्गदर्शन जसं जसं मला मिळत आहे तसं तसं मुलांची संख्या वाढत आहे आणि सर्व मुलांना एक चांगलं भवितव्य, एक चांगलं भविष्य कसं मिळेल यासाठी जे जे स्वप्न मी पाहिलेलं आहे ती पूर्ण होत आहे. निश्चितच संकेत सर, खूप खूप धन्यवाद आहे.
आज आमचे बंधू संकेत खर्शीकर यांचा आज वाढदिवस आहे. आज अशा प्रकारे वाढदिवस साजरा करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. आज आमच्या सागर सरांनी आज आम्हाला साहसमध्ये इथं आज सगळ्यांना घेऊन आले, याबद्दल सागर सरांचे पण धन्यवाद. आणि संकेतला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि अशाच प्रकारे दरवर्षी आम्ही इथे येऊन वाढदिवस साजरा करणार आणि ह्या सर्व मुलांच्या मध्ये आम्ही आमचा आनंद शोधणार अशी ग्वाही देतो आणि संकेतला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे परममित्र संकेत खर्शीकर यांचा वाढदिवस, यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज साहस या सामाजिक विकास संस्थेमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करायचा असा सागर सरांचा मानस होता. आणि अशा संस्थेमध्ये जे जिथं या मुलांना निराधार आहेत, अनाथ आहेत, अशा मुलांकडे जाऊन त्यांना आपलंसं करून त्यांचा आनंद द्विगुणित करण्यात हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि त्यांना कुठल्याही प्रकारची कमी भासू नये किंवा आपलं कोण नाही अशी त्यांना जाणीव होऊ नये, हा एक दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही प्रत्येकाचा सागर सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाचा वाढदिवस असो, दुसरं कुठलंही शुभकार्य असो, अशा मुलांना संस्थेत येऊन साजरे करतो. आणि त्याबद्दल मी सागर सरांचं पण अभिनंदन करतो आणि या सामाजिक संस्थेचा विकास भरपूर व्हावा, त्यांनी जास्तीत जास्त अशा मुलांना आपल्या संस्थेत समावेश करून घ्यावं. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आली, काही कारणास्तव काही कुठली मदत लागली तर त्यांनी कधीही आम्हाला अर्ध्या रात्री फोन करावा. आम्ही जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून, सागर सरांच्या माध्यमातून आपल्या पाठीशी सदैव राहू हे मी या ठिकाणी ग्वाही देतो.
आणि संकेत खर्शीकर यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
आमचे मित्र संकेत दादा यांचा वाढदिवस जय सोशल फाउंडेशन आणि सागर भोसले सर यांच्या माध्यमातून साहसला आज आम्ही घेतला आहे, तर त्याबद्दल मी संकेत दादाचे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र आणि युवा उद्योजक आणि जय सोशल फाउंडेशनचे धडाडीचे कार्यकर्ते संकेत खर्शीकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज आमचे परममित्र माननीय संकेत खर्शीकर यांचा आज वाढदिवस आहे आणि संकेत हा माझा जीवाभावाचा मित्र. अगदी सर्व गोष्टी बऱ्यापैकी आम्ही एकमेकाला विचारून करत असतो. माझ्यापेक्षा खूप लहान आहे, परंतु खूप हुशार आहे तो. हुशार म्हणजे काय केलं पाहिजे, कशा पद्धतीचं प्लॅनिंग केलं पाहिजे, सर्व काही. अगदी आम्ही जे शाहूनगर भागात सामाजिक कार्य करत असतो, त्या ठिकाणी जे कार्यक्रम होत असतात त्या प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन हे संकेतकडे असतं आमच्या. आणि आज अशा माझ्या जीवाभावाच्या मित्राचा वाढदिवस आणि त्याचबरोबर त्याचा भाऊ संदीप खर्शीकर, हे दोन भाऊ असे आहेत बरं का सर, की एक समाजाची जाण असणारी माणसं, किंवा संदीपचं बोलायला गेलं तर संदीपला चुकीचं वावगं अजिबात काही खपत नाही. कोणी जर उलट सुलट वागायला लागलं तर इतका भयंकर चिडतो तो. आणि म्हणूनच आता वाढदिवस बऱ्याच लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात, परंतु आमच्या या सर्व मित्रमंडळींची एक अशी इच्छा असते की कोणाचाही वाढदिवस असेल तर आपण गोरगरिबांना मदत करूयात किंवा अशा तुमच्यासारख्या संस्थांना मदत करूयात. जिथं गरज आहे त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आपले हा जो आनंदाचा दिवस आहे तो घालवूया.
जेणेकरून आपल्या आनंदामध्ये त्यांना सुद्धा सहभागी होता येईल आणि त्यामुळं आपल्या मनाला एक असं वेगळंच फिलिंग वाटत असतं. आणि त्याच भावनेनं आम्ही सर्व मित्रमंडळींनी ठरवलं की आमचा संकेतचा वाढदिवस, इव्हन आम्ही आमच्या सतीश यादवांचा वाढदिवस असेल, सगळ्यांचेच वाढदिवस या ठिकाणी करतो बऱ्यापैकी, संदीपचा, सगळ्यांचेच. कधी कधी एका दिवशी वेळ नसेल तर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन इथं वाढदिवस करतो, त्या दिवशी वेळ नसेल तर. त्यामुळं ही आम्ही समविचारी एका विचारानं एकत्र आलेली जय सोशल फाउंडेशनची सर्व मंडळी आहे. या शाळेविषयी बोलायला गेलं तर मी आपल्या कांबळे सरांना 10 एक वर्षापासून बघतोय. जी लहान मुलं होती ती आता खूप मोठी झालेली आहेत. 17-18 म्हणजे ज्यांना 4-5 वर्षाची होती ती 17-18 म्हणजे 12-13 वर्षापासून सरांना बघतोय मी. आणि त्यांचं त्याच्या मागची जी झटणारी म्हणजे त्यांची जी त्यांच्या मागं असणारी काय म्हणतो तडप, त्या तडपेने त्या मुलांना इथं मोठं केलेलं आहे. आणि सरांच्या चेहऱ्यावर चुकी सुद्धा कायमस्वरूपी तेज असतं, कायमस्वरूपी हास्य असतं. इवन सर्व तिथल्या स्टाफला बघतो मी की अगदी तळमळीने या लोकांसाठी करतात, या मुलांसाठी करतात. आता तो मुलगा जर बघितला तर त्याला सांभाळणं किती अवघड आहे. आमच्या सर हॉटेलवरती थोडासा गतिमंदच एक आमच्याकडे मुलगा होता. खरंच किती समजून सांगितलं ना त्याला तर त्याला कळतच नव्हतं. मग अक्षरशः आमच्या स्टाफ वैतागायचा त्या माणसाला आणि कोण त्याला वाईट उलट सुलट बोलायचं, पण ती बिचारा काय करायचं, असं उलट सुलट कोण बोललं की जाऊन एका बाजूला कोपऱ्यात रडत असायचा. तेव्हा मला खरं तुमची आठवण यायची की आम्ही एका माणसाला सांभाळू शकत नाही आणि तुम्ही इथे 40-40 माणसं सांभाळता, ही खरोखर तुमच्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे सर. आणि खरंच खूप अवघड आहे या लोकांना हँडल करणं. तुम्हाला खरोखर मी नेहमीच म्हणतो की ईश्वर तुम्हाला एका संकटातून तुम्हाला उभं करण्यासाठी ईश्वरानं साथ दिली आणि पुन्हा एकदा तुम्हाला एक नवीन तुमचं या मुलांसाठीचा निवारा तयार करण्यासाठी तुम्हाला ताकद दिलेली आहे. भविष्यात तुम्ही काळजीच करू नका, मला खात्री आहे 100% तुम्ही मगाशी बोलून दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जी बिल्डिंग असेल किंवा ते बिल्डिंग उभं करण्यासाठी मुळात तुमची जेव्हा जागा होईल तेव्हा आम्हाला सांगा, त्या बिल्डिंगसाठी जो लागणारा काही खर्च आहे त्या पद्धतीनं आमच्या ताकदीनुसार आम्ही सर्व मित्रमंडळी तुम्हाला मदत करू. पुन्हा एकदा आमच्या संकेतला वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा देतो, कोटी कोटी शुभेच्छा देतो. संकेत तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
संकेत बरोबर एक तासभर घालवला नाही सर, एकच तास फक्त घालवला नाही, हसून हसून मरतो माणूस. हो, इतकं कॉमेडी. आजच जरा सिरियस झालाय तो. <laughs> ओके, थांबतो सर मी या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, जय सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व माझे मार्गदर्शक, माझे गुरुवर्य सागर भोसले सर, तसेच आमचे यादव साहेब, आमचे खुडे साहेब, संदीप खर्शीकर, गणेश जाधव, गणेश माने व आमचा क्षितिज आणि आमचे शेलार मामा, हे सर्वजण माझ्यासाठी वेळात वेळ काढून आले, माझा इथं वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.